नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीमध्ये दोन हजार स्क्वेअर फूटचा बंगला आणि साधारण सव्वा दोन गुंठे जागा, एन ए जागा आहे ही, अशी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो. प्रॉपर आपल्या नगर परिषदच्या हद्दीमध्ये आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून फक्त शंभर मीटरवर ही प्रॉपर्टी आपल्याला उपलब्ध आहे. तर आपण बघतो ही कशी आहे. पूर्णपणे आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये एक साधारण सात ते आठ नारळाची झाडं आहेत आणि एक दहा सुपारीची लागवड आपल्याला मिळते. पूर्ण आपल्या प्लॉटला कंपाऊंड वॉल आहे आणि आपला जो बंगला आहे तो फर्निश स्वरूपाचा आहे, दोन हजार स्क्वेअर फूटचा आणि रोड टच आहे हा बंगला. आपल्याला दिसेल की आपली फ्रंटची बाजू आहे, तिथून एंट्री केल्यावर आपला हा बंगला लागतो. ग्राउंड फ्लोअरला आपल्याला वन बी एच के स्वरूपाचा हा बंगला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हॉल, किचन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम अशा स्वरूपाची रचना बघायला मिळते. तसंच फर्स्ट फ्लोअर जो आपला आहे तिथे आपल्याला चार बेडरूम मिळणार आहेत आणि पूर्ण फर्निश असा हा बंगला आहे. आपल्याला दिसेल. आता बघतोय आपलं हे किचन आहे, व्यवस्थित किचनचा सेटअप आहे. किचनच्या बाजूला बॅकडोअर आहे, इथे आपली एक पडवी आहे. जशी आपल्या कोकणी घराणं असते त्या पद्धतीची पडवी आपल्याला ह्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. तर आपण पूर्ण आपला हा ग्राउंड फ्लोअर फिरून बघतोय आणि ह्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या वस्तू दिसत आहेत फर्निश म्हटल्याप्रमाणे त्या पूर्ण वस्तू आपल्याला ह्या प्रॉपर्टीसोबत मिळणार आहेत. आपण बघतोय एक व्यवस्थित बेड आहे, सामान ठेवायला रूममध्ये चांगली कबर्ड आहेत, लॉफ्ट पण आपल्याला प्रत्येक रूममध्ये दिसून येणार आहे. तर आपली ही व्यवस्थित हा बंगलो आहे. साधारण एक दहा ते पंधरा वर्षातला आपला हा बंगलो आहे, पण प्रॉपर मेंटेन आहे. आपण बघतोय या बाजूला आपलं वॉश बेसिंग आणि आपले टॉयलेट बाथरूम, त्याच्यावरती आपल्याला इन्व्हर्टरचा पॉइंट आहे, सामान ठेवायला एक व्यवस्थित जागा आहे. ग्राउंड फ्लोअरवरून आपण फर्स्ट फ्लोअरला जाण्याच्या वेळेला आपल्याला दिसेल की त्या बाजूला एक डोअर आहे, ज्याची एंट्री बाहेरच्या बाजूने पण आहे. म्हणजे आपण फर्स्ट फ्लोअरला रेंटला सुद्धा आपण देऊ शकतो, त्यातून पण आपल्याला एक चांगलं इन्कम मिळू शकतं, कारण चार रूम आपल्याला फर्स्ट फ्लोअरला ओनरनी केलेले आहेत. तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे. एन ए प्रॉपर्टी असल्यामुळे आपण ह्या प्रॉपर्टीवर लोन देखील करून ही प्रॉपर्टी घेऊ शकता. तर आपण बघतोय व्यवस्थित प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला बेड बघायला मिळतोय.
तर या प्रॉपर्टीपासून जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर कुडाळ शहर अगदी आपल्याला एक किलोमीटर अंतरावर आहे. दैनंदिन गरजेची गोष्ट ज्या आहेत आपल्याला त्या अगदी शंभर मीटरवर आहे, जिथे आपली सुपर मार्केट्स वगैरे आहेत. आणि आपला मुंबई गोवा हायवे पण आपल्याला अगदी शंभर मीटरवर आहे. कुडाळचं रेल्वे स्थानक आपल्याला अगदी दीड किलोमीटर अंतरावर आहे. आपण बघतोय बाल्कनीतून फ्रंट व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय, जिथे आपल्याला समोर दिसेल आपल्या पाण्यासाठी स्वतंत्र आपली विहीर आहे आणि झाडांची लागवड पण दिसतेय. समोरच्या बाजूला पार्किंगसाठी पण एक चांगली जागा आहे. तसंच आपलं टॉप फ्लोअरला टेरेस आहे, त्याला पण आपल्याला पूर्ण कव्हरिंग केलेलं आहे, पत्र्याच्या शेड्स ह्याला केलेल्या आहेत. तसंच पाण्याच्या पण वरच्या बाजूला आपल्याला बघायला मिळणार आहेत. दोन टाक्या आहेत एक एक हजार लिटरच्या. तर ह्या प्रॉपर्टीचं जे ओनरनी व्हॅल्युएशन केलं आहे ते ऐंशी लाख थोडंफार नक्की निगोशिएबल आणि एन ए प्रॉपर्टी आहे प्रॉपर, त्याच्यामुळे आपण लोन देखील करूनही घेऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीमध्ये ही आपली प्रॉपर्टी असल्यामुळे आपल्याला सर्व सोयीसुविधा आणि सर्व दैनंदिन गरजेच्या गोष्टी असतील किंवा अन्य गोष्टी असतील, हॉस्पिटलसारख्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी आपल्याला लगेच इथे उपलब्ध होणार आहेत. तर ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच आपण बघतोय की आपल्या बंगलोला बाल्कनी आहे, ती बॅक साईडची बाल्कनी आहे. एक चांगली व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. पूर्ण बंगल्याचा परिसर आपण बघतोय. टॉप फ्लोअरला आता आपण टेरेस बघणार आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे पूर्ण टेरेसला छप्पर केलेला आहे आणि व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट करून फ्लोरिंगला लाद्यांचं पण वर्किंग केलेलं आहे. तर प्रॉपर हा बंगला आपला मेंटेन केलेला आहे.